हो हे व्हॉट्सअप गाईज, कशा तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. उठलो, आंघोळ विंघोळ झाली आणि मस्त की कपडे बिपडे घातले. कपडे म्हणजे ये घातला आणि माकलं बघा, दिसतं का? 1 2 3 4 5. मॅगी बनवतो लगेच माकलं. आईच्या गावाचं खाली माकलं इथं ते घातलं, थोडा मॅचिंग मॅचिंग घातले आज. आणि ठेवले इथं मॅगी उकलत. मॅगी म्हणजे या काय माहिती आहे का, एक मॅगी मसाला आहे आणि मॅगीच्या आतमध्ये ते मॅगीचा मसाला आहे. आणि तो थोडा मसाला, टमाटा आणि मिरची थोडा उकलत ठेवले. नंतर लगेच आपण टाकू 2 मॅग्या. मस्त खाऊ मॅगी, लय भूक लागली सकाळ. आणि हा आज आहे जन्माष्टमी. सर्वांना माझ्याकडून जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी जन्माष्टमी भाई. आपण आता चाललो बहिणीतलंच हांडी बघायला, पण विषय असा आला का रात्रीपासून आवरा बेकार पाऊस, पाऊस कुठे जाऊनच देना. बघू गेलो तर आज मोठ्या हंड्या बघायला जाऊ, लाखा 2 लाखाच्या. तिथं एक आहे लाखाची हंडी, ती बघायला जाऊ. आज हंडी बघूनच राहू. बघू हर्षल येतं का किंवा आम्ही येतं का. हंडी बघायला जाऊ थोडे. पहिले मॅगी बनवून घेतो. पाणी पण उकळले, पाणी म्हणजे मसाला उकळले, मॅगी टाकतो ना, मॅगी खाता पहिला. सो गाईज, मॅगी खाली मगाशी आणि आज चाललं हंड्या बघायला. आणि यो बघा दलिद्रा तात्या विंचू. यो कोणी माहिती आहे का? तात्या विंचूच्या आत्याशे काकाशे बहिणीशे भावाचा पोऱ्याचा नातूस यो येतो. तर सकाळी आले, बघू शकता याच डब्याने आलता. त्या दुसरा डबा कुठे यो होते. तर या डब्याने आलता. ए, चल. तर या डब्याने आलता, त्या बाहेर एवढा डबा होता, मग आतमध्ये यो होता तात्या विंचूच्या आत्याशे काकाशे बहिणीशे भावाशे पोऱ्याचा नातूस. तर त्याला एक गोष्ट करायची असतं काय माहिती आहे का? चाल चाल भाई, याला बघू बघू तिकडं घरी तुमचे इकडे इकडे ना.
तुझे दुरावा पाहिजे रात्री तो.
तात्या विंचू असं ठीक आहे, मी ठेवलंच तुला सजून. तात्या विंचू नाहीस तू. इथं रांग उलटा इकडे इकडे बघ. हा तर रातचे फिरला की घरान आईच्या का तो या डोला फुटला इथे.
तो क्रॉस लागला त्यांचा डोला.
डोलाच खराब आली गाडी असून गंडोला तुम्हाला. रातचे जर अख्खी घरान फिरला, सकाळचे लगेच झालीन तुला मी संडासन झालीन. तो काय तर आता येतो बघून हांडी बिंडीचा काय विषय. कोण हर्षाला फोन तर नसले. बघू ते कसं काय हांड्या चालू, कसं काय चालू आहे. पाऊस भाई थांबाचा नाव ना जे. बघून येऊ काय सीन आहे. जसं तुम्ही आता बघितला, मी निघलेला हांड्या बघायला. अख्खा फेसवून फिरलो, फेस्टू अर्धा फिरलो, काही एक कंचीच हांडी दिसली ना, एकच दिसली. तिथं काहीच नव्हतं चालू. स्टेज बीज म्हणजे जे खुर्च्यावर लावा होतं स्टेजवर. तर चाललो खारघरला, कपडे गेले चेंज कारण की ती टी शर्ट मागलेली सकाळीच. चाललो खारघरला हांड्या बघायला. तर चला जाऊया.
गाईज आता इथं आल्यावर खारघरला उत्सव चौकला.
सलामी देण्यासाठी सज्ज झालेला आहे. एका मागून एक आपले बालगोपाल एकमेकांना साथ देताना आपल्याला पाहायला मिळतात.
आला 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 हर्षलला फोन आला.
बाजूच्या गोविंदा पथकाने सुद्धा थोडा सपोर्ट करायचा आहे.
जाणता राजा पथक भाई. ए घबरा.
आणि एकमेकांच्या साथीनेच आपण हे मनोरे उंच उंच होताना पाहायला मिळतात. धरायला नाही तर धरायला तरी या, खेचायला नको तर सपोर्ट करायला या. दोन तर झाले, तिसरा झाला, चौथ्यासाठी तयारी. पाहता पाहता पाचवा सर सुद्धा आता होईल. अगदी सर्वच बाळगोपाल जाणता राजा गोविंदा पथकाचे पूर्ण सेफ्टी आपल्याला पाहायला मिळते. हेल्मेट घालून तयार आहे. तीक्ष्ण नजर या व्यासपीठावरती त्याची सुद्धा आहे. सलामी देण्यासाठी तो तयार आहे. चार तर झालेत, पाचव्यासाठी तयारी. पाचव्यानंतर सहावा सुद्धा लगेचच तयार असणार आहे. आणि सलामी देण्यासाठी जाणता राजा गोविंदा पथक यांची ही सलामी आपण पाहू शकताय. सलामीसाठी गोविंदा बालगोपाल गोविंदा तयार आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय श्रीराम. जय श्रीराम. गोविंदा पथकाचं मनपूर्वक अभिनंदन, आभार. सहा थरांची सलामी इथे मात्र पाहायला मिळाली आहे.
तो मुस्काटला मुस्काट, तो मुस्काट, तो मुस्काटला मुस्काटला तो बघ, तो मुस्काटला तो बघ. I I I I I I ग आय.
ना भाई, नाचा नाचा या ना. ट्रिपल एक्का भाई, स्कॉट्स मारतो तो. गाईज, इथं आलता दुसऱ्या जागेवर खारघरला, कुठं शिलेप चौकला, पण इथं कोण पथकच ना हंडी भरायला आला अजून. इथं दुसरं मागं ती वाटत जोराने, बाकी हा तिकडे झाले हो. बघू आता काय विषय. थांबा, तुम्हाला ही दाखवतो. ही आहे खालती झाले 7, 7 8 तराव कुठल या प्रेम वेडीला.
6 थर लावताय, सेफ्टी बेल्ट लावलेला आहे तुम्ही. 6 थर, सुरुवात करायची.
आयला दगड मारतो मी याला. आयला एकटूसा पिल्ला आहे, नुसता उडता हवेत.
मोरया. सुंदर पद्धतीने 7 थर लावलेले आहेत. उत्कृष्ट.